माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपत्तीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या त्रेपन्नाव्या अध्यायातील तिसऱ्या वचनात येशूच्या दुःख सहनाविषयी असे म्हटले आहे, तुच्छ मानलेला, मनुष्यांनी टाकिलेला, क्लेशांनी व्यापलेला व व्याधींशी परिचित असलेला असा तो पुरुष पाहून लोक तोंडे फिरवीत व त्याला तुच्छ लेखीत आणि त्याला आम्ही मानिले नाही. मानव समाजात आपल्या आनंद व सुखाच्या दिवसात मनुष्याभोवती गर्दी असते, परंतु संकट व दुःखाच्या क्षणी आपण एकटे असतो. इयोब एक धनवान व धार्मिक मनुष्य होता. तो दीन, अनाथ व निराश्रितांचा उद्धार करी, अनाथ व विधवा यांचा कैवार घेई. तो अंधांचे नेत्र, लंगड्यांचे पाय, लाचारांचा पिता होई. खरे तर तो त्याच्या मित्रांप्रती सहृदयतेने वागे. मात्र त्याची परीक्षा होत असता, म्हणजे त्याने त्याची संपत्ती, लेकरे, दास दासी व आरोग्य गमावले असता सर्वांनी त्याला सोडिले. त्याचे भाऊबंद दूर गेले, आप्त अंतरले, इष्टमित्र विसरले, दास दासी त्याला परका म्हणू लागले, जिवलग मित्रांना त्याचा तिटकारा वाटू लागला, तर पत्नीस त्याचा श्वास अप्रिय झाला. खरे तर संकटात कोणीही सोबत नसणे यापेक्षा अधिक दुःख देणारी दुसरी कोणतीही गोष्ट नाही. इयोबापेक्षाही कितीतरी अधिक दुःख, यातना व शापित मरण प्रभू येशू ख्रिस्ताच्या वाट्याला आले. खरे तर तो या भूतलावर सेवा करीत असताना दुःखी, कष्टी, दीन, दुबळे, अपंग, व्याधिग्रस्त लोक मोठ्या संख्येने त्याच्याकडे येत, तेव्हा त्याला त्यांचा कळवळा येऊन तो त्यांना सांत्वन, समाधान व आरोग्य देई. त्याच्यामागे येणाऱ्या हजारो जणांना तो भोजनाने तृप्त करी. त्याचे शिष्य सतत त्याच्यासोबत असत व तो सर्व प्रकारे त्यांचा संरक्षण व पुरवठा होई. मात्र ज्या क्षणी प्रभूला अटक केली गेली त्याच क्षणापासून तो एकटा होता. अगदी त्याचे स्वतःचे शिष्यही त्याला सोडून पळून गेले. त्याची बाजू घेणारा कोणी नव्हता. त्याच्यावर अखिल मानवजातीचे पाप लादण्यात आल्याने बापाने देखील त्याच्यावरून नजर फिरवून घेतली. यशया अगदी समर्पक वर्णन करीत म्हणतो, तो मनुष्यांनी टाकलेला होता. जो मनुष्यांनी टाकलेला तो त्याच्या पुनरुत्थानानंतर त्याला तारणारा व प्रभू म्हणून स्वीकारणाऱ्यांस म्हणतो, युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्याबरोबर आहे. अशा प्रेमळ प्रभूला जाणून घेण्यासाठी व स्वीकारण्यासाठी परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.